नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या पक्षाचा जो वार्षिक मेळावा राज ठाकरे यांनी घेतला होता, महानव काय ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा, त्या भाषणात त्यांनी एक जाता जाता असं वाक्य उच्चारलं होतं की बिनशर्त पाठिंबा देतोय, पण जर आमच्या अपेक्षा म्हणजे विकास होईल, देश पुढे जाईल वगैरे वगैरे ह्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत तर माझं थोबाड आहेच. शब्द लक्षात घ्या, माझं थोबाड आहेच. ह्याचा अर्थ पाच वर्षापूर्वी लाव रे तो व्हिडिओ म्हणून जो धुमाकूळ घातला होता आणि सळो की पळो करून सोडलं होतं शिवसेना भाजप युतीला, तो अवतार मी परत धारण करू शकतो असा इशाराच त्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी देऊन टाकला होता. आणि त्यामुळे त्यांच्या त्या वक्तव्याची आणि नव्या भूमिकेची उलटसुलट खूप चर्चा झाली. पण मी नेहमी सांगतो की राज ठाकरे, नरेंद्र मोदी अशी माणसं अपवादात्मक असतात, बाळासाहेब ठाकरे ही माणसं अपवादात्मक असतात. ते तुमच्या तर्कानुसार किंवा तुमच्या अंदाजानुसार निर्णय घेत नसतात की वागत नसतात. म्हणूनच त्यांच्याविषयी भाष्य करताना किंवा त्यांच्याविषयी काय ते आकलन करताना अतिशय बारकाईने विचारपूर्वक अभ्यास करावा लागतो. जेव्हा मी परत एकदा ते भाषण ऐकलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्या इशाऱ्यातले गांभीर्य काय. माझं थोबाड आहेच म्हणजेच माझ्यावर तोंड उघडायची वेळ आणू नका, माझ्यावर तोंड आणायची वेळ आणू नका. आणि नेमकं व्हायचं तेच झालं. यावर उलटसुलट प्रतिक्रिया झाल्या. मग राज ठाकरे महायुतीचा प्रचार करायला बाहेर पडणार का, अमुक होणार का, तमुक होणार का, विधानसभेच्या वेळेला महायुतीत उद राज ठाकरे येणार का, मनसेला महायुतीत समाविष्ट करून घेतलं जाणार का, उलटसुलट खूप चर्चा झाली. आणि त्यावर प्रत्येक पक्षाने आपापली प्रतिक्रिया दिली. नेहमीसारखं रडत मरत मुसमुसत जयंत पाटलांची प्रतिक्रिया आली, संजय राऊत यांची नेहमीच घणाघाती टीका आली.
कुणीतरी काल परवा उद्धव ठाकरे यांना मातोश्रीवर झालेल्या पत्रकार परिषदेत प्रश्न विचारला की आता त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिलाय, तेव्हा आपल्या नेहमीच्या तिरकस वाटाव्या अशा भाषेत कोणी उघडपणे पाठिंबा देत आहेत, कोणी छुपेपणाने पाठिंबा देत आहेत वगैरे वगैरे उद्धव ठाकरे बोलून गेले. पण ही अशी प्रतिक्रिया येणार हे राज ठाकरे यांनी आधीपासूनच ओळखलं होतं. मित्रांनो, दोन वर्ष झाली गुढीपाडव्याला, दोन वर्ष दोन वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे बावीसच्या गुढीपाडव्याला करोना नुकताच संपत होता आणि त्यानंतर हळूहळू काही गोष्टी मोकळ्या केल्या जात होत्या, स्वातंत्र्य दिलं जात होतं नागरिकांना, निर्बंध उठवले जात होते. अशा वेळेला मुंबईत झालेली सर्वात मोठी सभा, मेळावा किंवा कार्यक्रम म्हणूनच दोन हजार बावीसच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या त्या गुढीपाडवा मेळाव्याकडे बघायला लागेल, ज्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी सर्वाधिक कठोर शब्दामध्ये शरद पवार यांच्यावर हल्ला चढवला होता आणि शरद पवारांनी राष्ट्रवादी पक्ष स्थापन केल्यापासूनच महाराष्ट्राच्या राजकारणात जातीयवादाचं विष कालवलं गेलं असा थेट आरोप केला होता, ज्याचे खुलासे देत शरद पवारांना पंधरा दिवस बैठका, सभा, पत्रकार परिषदा घ्याव्या लागल्या होत्या. आपण जातीवादी कसे नस नाही आणि आपल्या पक्षात कुठचे कुठचे इतर सगळ्या जातींचा मराठ्यांच्या खेरीज समावेश आहे हे सांगत शरद पवारांना फिरावं लागलं होतं, आठवतं ना? पण त्यावेळेला आलेली एक प्रतिक्रिया आज मुद्दाम सांगितली पाहिजे, मुद्दाम सांगितली पाहिजे, कारण त्यावेळेला किंवा तोपर्यंत दोन हजार बावीसच्या गुढीपाडव्याला सुद्धा महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्यांचे लाडके सुपुत्र आदित्य ठाकरे हे त्या मंत्रिमंडळात मंत्री होते, पर्यावरण मंत्री होते. कोणीतरी गुढीपाडव्याच्या मनसेच्या मेळाव्यावर आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया मागितली कोणा पत्रकाराने, तेव्हा त्याला झटकून टाकल्यासारखं रा आदित्य ठाकरे म्हणाले होते, मी संपलेल्या पक्षाबद्दल बोलत नाही, मी संपलेल्या पक्षाबद्दल बोलत नाही, अशी थुंकून टाकावं अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिलेली होती.
आज दोन वर्षानंतर परिस्थिती काय आहे? परिस्थिती काय आहे? त्याच आदित्य ठाकरे आणि त्यांचे पिताश्री उद्धव ठाकरे यांचा अस्तित्वात असलेला पक्ष आज आपलं नाव गमावून बसलेला आहे, आपली निवडणूक निशाणी गमावून बसलेला आहे. वडिलार्जित, वडिलांकडून वारसा आणि मालकी हक्क मिळालेली शिवसेना आज उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या हाताशी राहिलेली नाही. पक्ष आहे, शिवसेना हा पक्ष संपलेला नाही, धनुष्यबाणी निशाणी सुद्धा शिवसेनेकडून गेलेली नाही, पण शिवसेनाच आदित्य आणि उद्धव या पिता पुत्रांच्या हाताशी राहिलेली नाही. पक्ष संपणं सुद्धा, मरगळणं सुद्धा समजू शकतं, पण पक्षच हातून गेला आणि आमचा पक्ष चोरला, आमचा बाप चोरला, आमचं निवडणूक चिन्ह चोरलं म्हणून रडत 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 गावभर फिरायची पाळी पिता पुत्रांवर आली आहे. जे दोन वर्षापूर्वी म्हणाले होते संपलेल्या पक्षाबद्दल मी बोलत नाही, अजूनही मनसे हा पक्ष आहे, संपलेला नाही. आणि नुसता संपायचं सोडा, आपण मेहनतीने कमावलेलं निवडणूक चिन्ह सुद्धा राज ठाकरे यांनी सुरक्षित राखलेलं आहे. काल परवाच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यात शिवसेनेत जाणार का, इकडे जाणार का, शिवसेनेमध्ये मनसे विसर्जित होणार का, हे सगळ्या विषयांचा उहापोह करताना राज ठाकरे काय म्हणाले होते आठवतं? मी कुठल्याही पक्षात जाणार नाही, मी कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही. एकाच्या करायला तयार झालो होतो, त्याला ते समजलंच नाही. पण हेच बोलताना मी निवडणूक चिन्ह बदलणार नाही, कारण हे मिळवलेलं चिन्ह आहे, हे आपण सगळ्या मनसैनिकांच्या मेहनतीतून मिळवलेलं, कमावलेलं चिन्ह आहे. ते हरवणार नाही, ते गमावणार नाही, ते सोडणार नाही, अशी ग्वाही राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या त्या मेळाव्यात दिली. तो एक प्रकारे उद्धव ठाकरे यांना हाणलेला टोमणाच होता की ठीक आहे, माझा पक्ष छोटा असेल, माझी म जागा आमदार कमी झाले असतील, मतांची टक्केवारी घटलेली असेल, पण माझा पक्षाचं नाव आणि माझ्या पक्षाचं निवडणूक चिन्ह अजूनही माझ्या ताब्यात, माझ्या कब्जात आहे, ते गमावलेलं नाही.
तुम्ही वडिलांनी सोपवलेला पक्ष गमावलात, पक्षाचं नाव गमावलं, पक्षाची निवडणूक चिन्ह गमावलं. हा उद्धव ठाकरे यांना गुढीपाडव्याच्या मेळाव्यात राज ठाकरेंनी हाणलेला टोमणा होता. आणि आज राज ठाक उद्धव ठाकरे काय बोलतात की कोणी उघडपणे पाठिंबा देतोय, कोणी गुपचूप पाठिंबा देतोय, इकडे पाठिंबा देऊन तिकडे पाडापाडीचे प्रयत्न करतोय, हे सगळं उद्धव ठाकरे बोलले. त्यांनाच इशारा राज ठाकरेंनी गुढीपाडव्याच्या सभेतून दिला होता की नाही तर माझं थोबाड आहेच, म्हणजेच मला थोबाड उघडायला लावू नका, माझ्यावर बोलण्याची पाळी आणू नका, नाहीतर पळता भुई थोडी होईल. आपण घेतलेल्या भूमिका त्याच्याबद्दल प्रत्येक पक्षामध्ये कमी जास्त होत असतं. राज ठाकरे यांना कोणतरी त्यांच्या पक्षाचा एक कीर्तिकुमार शिंदे नावाचा सरचिटणीस पक्ष सोडून निघून गेला, आणखीनही काही गेले असतील, जातीलही, पण कोण गेले त्यांच्या नावाने रडत मातम करत सुतक करत सुतक पाळत राज ठाकरे बसले नाहीत. उद्धव ठाकरेंनीच सातपैकी सहा नगर नगरसेवक पळवले, तेव्हाही राज ठाकरे यांनी सुतक पाळलं नव्हतं की रडारड केली नव्हती, माझे चोरले माझे चोरले माझे चोरले, नाही रडारड केली. ही बाळासाहेबांची स्टाईल होती. आणि आज जेव्हा राज ठाकरे म्हणतायत, त्यांनी परत एकदा कार्यकर्त्यांची भेट घेतली, प्रमुख पदाधिकाऱ्यांची कुठेतरी बैठक घेतली आणि आपण ही भूमिका का घेतली, आपण कोणावरही व्यक्तिगत टीका केली नव्हती. आणि गुढीपाडव्याच्या सभेत सुद्धा राज ठाकरे बोलले की मुख्यमंत्री पद हवं म्हणून मी भूमिका बदलली नाही, बाजू बदलली नाही, निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर बाजू बदलली नाही. आणि हा राज ठाकरे यांचा बाणा आहे. मला आठवतं दोन हजार बाराच्या दोन हजार बाराच्या काहीतरी हो दोन हजार बाराच्या विधान महापालिका निवडणुकांमध्ये ठाण्याला दोन का चार नगरसेवक शिवसेनेचा महापौर निवडून यायला कमी पडत होते, तेव्हा त्यांना साकडं घालायला प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदेच राज ठाकरे यांच्या घरी गेले होते. त्यांनी देऊन टाकला पाठिंबा, बदल्यात काही मागितलं नाही, काहीही मागितलं नाही.
शिवसेनेचा महापौर व्हावा म्हणून मनसेचा बिनशर्त पाठिंबा हा दोन हजार बारामध्ये राज ठाकरेंनी दिलेला होता. पण तीच गोष्ट ज्यावेळेला नाशिकच्या बाबतीत घडली त्याच वर्षी त्याच महापालिका निवडणुकांच्या काळामध्ये बहुमतापासून दोन चार जागा मनसेला कमी मिळाल्या होत्या नाशिकमध्ये. सर्वात मोठा पक्ष झाला होता मनसे. पण जे औदार्य ठाणे महापालिकेत शिवसेनेचा महापौर यावा म्हणून राज ठाकरेंनी दाखवलं ते औदार्य उद्धव ठाकरे नाशिक महापालिकेत मनसेचा महापौर व्हावा म्हणून दाखवू शकले नव्हते. ह्याला कद्रूपणा म्हणतात. आणि मग सांगितलं ते म मदत मागायला आलेले नव्हते. मदत मागायला राज ठाकरेंच्या घरी उद्धव ठाकरे गेलेले नव्हते, एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक गेले होते. पण मनाचा उदार असतो त्याच्याकडेच औदार्य असतं. नुसतंच हात फैलावून माझ्याकडे देण्यासारखं काही नाही म्हणून रडत बसायचं नसतं. जे आहे ते देण्याची इच्छा असावी लागते. आणि ती तब्बल बारा वर्षापूर्वी राज ठाकरे यांनी ठाणे महापालिकेच्या महापौर निवडणुकीत दाखवली होती आणि घोडेबाजार थांबवला होता. मला आठवतं, जागता पहारा हा ब्लॉग मी लिहायचो आणि त्याच्यात तो लेख आजही तुम्हाला वाचायला मिळेल, आजही वाचायला मिळेल. पण तितकं औदार्य उद्धव ठाकरे यांच्याकडे कधीच नव्हतं. जो माणूस आपल्या चुलत भावाला राजकारणात इतकी किरकोळ मदत करू शकत नाही तो एकनाथ शिंदे, प्रताप सरनाईक किंवा आणखीन कोण कोण असतील या सगळ्यांसाठी काय देणार आणि काय करणार? देण्यासाठी उदात्त मन आणि औदार्य असावं लागतं, ज्याचा मागमूस उद्धव ठाकरे आणि त्यांच्या टोळीकडे नाही आहे. असो, दोन हजार चौदाच्या निवडणुकीत वेगळं लढल्यानंतर भाजपने स्वतंत्र सरकार बनवलं तेव्हा त्यात शरद पवारांनी पाचर मारली. मंत्रिपदं बारा का चौदा मिळावीत म्हणून मिळतील ती मंत्रिपदं घ्यायला उद्धव ठाकरेच देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये सहभागी झाले होते शिवसेनेला घेऊन, आणि अंगावर फेकलेली जी काय बारा मंत्रिपदं होती चौदा ती घेऊन पाच वर्ष गुण्या गोविंदाने नांदले. अधूनमधून खिशात राजीनामे आहेत, खिशात राजीनामे आहेत. एकदाही पाच वर्षात खिशातले राजीनामे बाहेर काढण्याची हिंमत उद्धव ठाकरेंनी दाखवली नाही. काल परवाच्या सभेमध्ये राज ठाकरे यांनी त्याचा उल्लेख केला. मी विरोधात गेलो तर जाहीरपणे गेलो, पाठिंबा दिला जाहीरपणे दिला, तुमच्यासारख्या खिशात राजीनामे असल्याच्या हुलकावण्या देत बसलो नाही.
तुम्हाला खिशातले राजीनामे काढायची हिंमत झाली नाही, चाटत तुम्ही बसला होता बारा चौदा मंत्रिपदासाठी आणि मंत्रिपदाच्या मलिद्यासाठी तुम्ही भाजपची चाटत बसला होता. जेव्हा विरोधात गेलो धोरणाच्या तेव्हा खुले आम विरोधात गेलो, जाहीरपणे विरोधात गेलो. काही मिळावं काही मिळणार आणि त्याच्या बदल्यात पाठिंबा असा सौदा राज ठाकरेंनी केला नाही, हे गुढीपाडव्याच्या सभेत राज ठाकरेंनी सांगून झालेलं आहे. आणि आता सुद्धा पाठिंबा दिलाय बिनशर्त, एक जागा दोन जागा अमुक पद राज्यसभा विधान परिषद असा कुठलाही सौदा केला नाही. असे सौदे करण्याला चाटणं म्हणतात. आणि म्हणून राज ठाकरेंनी गुढीपाडव्याला परवा बारा चौदा मंत्रिपदासाठी चाटत बसलो नाही ही जी भाषा वापरली ही थेट उद्धव ठाकरेंसाठी होती आणि त्यांच्या टोळक्यासाठी होती. असो, आणि त्यात त्यांनी इशारा दिलाय की नाहीतर थोबाड आहेच. आता ज्या प्रतिक्रिया आल्यात त्यानंतर राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना समजावलं, आपल्या महायुतीला दिलेल्या पाठिंब्याचा कारण मीमांसा समजावली. आणि तेवढंच नाही तर आगामी लोकसभा निवडणुकीत मनसेचा एकही उमेदवार नसेल तरी महायुतीच्या उमेदवारांना कशी मदत करायची, प्रचारामध्ये कुठे कुठे कशी मदत करायची, त्यासाठी एक समन्वय समिती आपल्या पक्षांतर्गत नेमणं, इथपर्यंत राज ठाकरेंनी पावलं उचललेली आहेत. पण एक गोष्ट आहे की त्या प्रचार सभेत जेव्हा राज ठाकरे उतरतील तेव्हा त्यांनी भाषण करावं की थोबाड उघडावं हे उबाठा शिवसेनेला ठरवावं लागेल. उबाठा शिवसेनेला ठरवावं लागेल की आपण राज ठाकरेंना किती अंगावर घेणार आहोत. कारण राज ठाकरे यांनी स्वतःला तोंड म्हटलेलं नाही, मला तोंड उघडायला लावू नका, नाही नाहीतर माझं थोबाड आहेच. म्हणजे मी असे फटकारे आणि सटकारे मारीन की विवळत पळत कॅई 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 करत पळत जावं लागेल. हा तो इशारा आहे राज ठाकरेंचा, तो समजून घेतला पाहिजे. आणि ज्या प्रकारे समन्वय समिती नेमायची, महायुतीशी सहकार्य करण्यासाठी मनसेच्या अंतर्गत एक समन्वय समिती नेमायची, यातून राज ठाकरेंनी सूचित करून टाकले की मी उतरतोय महायुतीच्या प्रचारात, खुलेआम उतरणार आहे आणि महायुतीला काय बोलाल ते बोलाल, पण गाठ माझ्याशी आहे, हा इशारा राज ठाकरेंनी या समन्वय समितीच्या घोषणेतून दिलाय.
आणि त्या समन्वय समितीत प्रचारात उतरण्याची जी मनसे उतरण्याची जी भूमिका आहे त्याच्यात मनसे प्रमुख, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आपोआपच समाविष्ट होतात. आणि मी जेव्हा प्रचारात उतरणार आहे तेव्हा मी तोंडाने भाषणं करू की थोबाड उघडू, हा इशारा राज ठाकरेंनी पत्रकार परिषदेतून दिलेला आहे. तेव्हा हे जे काय आहे छुपे पाठिंबे, बिनशर्त पाठिंबे मागून आडून त्याची जी काय भंबेरी उडवली जाईल त्यासाठी मित्रांनो तयार राहा. राज ठाकरे मैदान में आ रहे. मित्रांनो आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.